नमस्कार. नागपूर लोकसभा मतदारसंघात आता एकूण सव्वीस उमेदवार रिंगणात उभे ठाकलेले आहे. नितीन गडकरी यांचा विजय रथ विकास ठाकरे रोखणार का, असा प्रारंभिक चर्चा आता नागपूरमध्ये पाहायला मिळते. नागपुरात भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व काँग्रेसच्या उमेदवार आमदार विकास ठाकरे यांच्यात थेट लढतीचं चित्र आता स्पष्ट झालेले आहे. गडकरी विजयाची हॅट्रिक मारण्यासाठी रिंगणात उतरले असून विकास ठाकरे हे त्यांचा विजयरथ रोखतील का, यांचीच सध्या नागपुरात चर्चा रंगली आहे. गडकरीसाठी अख्खी भाजप ताकदीने मैदानात उतरली असून ठाकरेसाठी काँग्रेसी काँग्रेस नेतेही गटतट विसरून एकत्र आल्याचे चित्र स्पष्ट आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघात अखेरच्या दिवशी एकाही उमेदवारांनी आपला अर्ज मागे घेतला नाही. आता एकूण सव्वीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत. विकास पुरुष अशी इमेज असलेले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे गेल्या दहा वर्षात नागपुरात केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडत आहे. गडकरीसाठी आमदार कृष्णा खोपडे, मोहन मते, विकास कुंभारे, प्रवीण द दटके यांच्या या आमदारासह पदाधि पदाधिकारीची फौज मैदानात उतरली आहे. गल्लीबोळात जाऊन स्वतः गडकरींनी केलेल्या विकास कामाची पत्रके वाटत सुद्धा आहे. नागपूरच्या विकासासाठी गडकरीशिवाय पर्याय नाही हे मतदारांना पटवून दिल्या जात आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतांनी गडकरींना विजयी करून देशात संदेश देण्यासाठी भाजप कामाला लागली आहे. तर दुसरीकडे बघा, दुसरीकडे जमिनीवरील नेता अशी ओळख असलेले आमदार विकास ठाकरे यांच्यासाठी गटबाजी सोडून काँग्रेस एकवटलेली आपल्याला दिसत आहे. माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार, माजी मंत्री सतीश चतुर्वेदी, नितीन राऊत, अनिस अहमद यांच्या सर्व यांच्यासह सर्व नेते मतभेद विसरून कामाला लागल्याचे चित्र सध्या समोर येत आहे. त्यामुळे काँग्रेसी मतदाराचे हौसले बुलंद झाले हे आपण पाहिले आहे. आमदार ठाकरे हे शहर काँग्रेसचे अध्यक्ष असल्याने पक्ष संघटनाही चार झाल्याची दिसून येते. शहरातील मुख्य रस्ते झाले पण अंतर्गत वस्त्यात काहीच सुधारणा झाली नाही असे सांगत ठाकरे वीज, पाणी, स्वच्छता यासारख्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना हात घालताना आपल्याला दिस दिसून येते. वंचित बहुजन आघाडीने नागपुरात उमेदवार न देता काँग्रेसला पाठिंबा दिला आहे. या पाठिंब्यामुळे काँग्रेसला आणखीच पाठबळ मिळालेले आहे. एम I एमने सुद्धा आपला उमेदवार दिलेला नाही. त्यामुळे मागासवर्गीय, दलित व बहुजन मताचे विभाजन टाळण्यासाठी मदत होईल असा काँग्रेसचा दावा आहे.